चोरीच्या मोटरसायकल करणारे तिघा जणांना ताब्यात घेऊन 7 मोटरसायकली जप्त करत मोटरसायकल चोरीचे 7 गुन्हे क्राईम ब्रँच युनिट 2ने उघडकीस आणले. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील घटनास्थळी भेट देऊन CCTV footage check करून माहिती काढत असताना क्राईम ब्रँच युनिट 2ला रेकॉर्डवरील आरोपी राजन यांनी शहरामधून मोटरसायकलची चोरी करून मालेगाव श्रीरामपूर शिर्डी भागात विक्री केल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे 15 दिवसांपासून मालेगाव श्रीरामपूर शिर्डी भागात जाऊन मोटरसायकल खरेदी करणारे अरविंद महादेव सोनवणे, जुबेर मुख्तार अख्तर आणि वैभव बंडू काळे यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी रेकॉर्डवरील आरोपी याच्याकडून चोरीच्या मोटरसायकली खरेदी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून 2 पल्सर आणि 5 मोपेड मोटरसायकल अशा 7 मोटरसायकली ताब्यात घेतल्या. त्यामुळे पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, इंदिरानगर, उपनगर, ठाणे आयुक्तालय हद्दीतील गुन्हे उघडकीस आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.